नमस्कार आणि आता महत्वाची राजकीय घडामोड पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी 20 मे रोजी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा एकदा सत्तेत आलेल्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये आधी छगन भुजबळ यांना डावलण्यात आलं होतं. त्यानंतर छगन भुजबळ यांनी आपली जाहीर नाराजी बोलून दाखवली होती. एवढंच नाही तर उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यावर देखील त्यांनी टीका केली होती. तसेच थेट पक्ष सोडण्याचे संकेत देखील दिले होते. पण अखेर छगन भुजबळ यांना मंत्रिपद देत त्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. दरम्यान आता छगन भुजबळ यांच्या मंत्रिमंडळातील सहभागाबाबत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोठा दावा केलाय. भारतीय जनता पक्षाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांना न विचारता छगन भुजबळ यांनी मंत्री केलाय, असं खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेत म्हटलंय. त्यांच्या या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.